नमस्कार मंडळी, गोष्ट एका रात्रीची माळा राखणीची. शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने पिकवलेलं भात आता कापणीला आलेलं आहे. जरी कापणीला आलेलं असलं तरी त्याची राखण करणं खूप गरजेचं आहे. त्याचसाठी आपण माळा राखणीला चाललेलो आहोत. माळा राखणीसाठी शेतामध्ये माळा उभारलेला आहे. पिकवलेल्या शेतामध्ये डुक्कर, रानगवे, सांबर यासारख्या वन्यजीवांचा वावर असणं साहजिकच आहे. त्यासाठी त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी माळा राखणे हे उत्तम पर्याय शेतकऱ्याचा ठरतो. म्हणूनच चला तर मंडळी, माळा राखणे, शेती या दुर्मिळ झालेल्या गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुनर्जीवित करण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. माळा राखण्यासाठी जाताना हे आमचं एक कोकमाचं म्हणजेच हिरणाचं झाड लागतं. याला उन्हाळ्यात भरपूर अशी फळे येतात आणि आम्ही त्याची कोकमं बनवतो. थोडंसं पुढे गेल्यानंतर आईने हळद लावलेली होती. मस्तपैकी हिरवीगार अशी हळद आलेली आहे. आपण आमच्या शेतामध्ये आता आलेलो आहोत आणि भुजगावणी लावलेली आहे. ही भुजगावणी आपण वापरत असलेले कपडे खराब झाल्यानंतर ही आमच्याकडे भुजगावण्यासाठी वापरली जातात. यानं वन्यजीव सहसा आपल्या शेतामध्ये प्रवेश करत नाही, त्यांना जणू माणूसच असल्याचा भास होत असतो. हे चांगल्या पद्धतीने भात आमचं पिकलेलं आहे आणि चांगल्यात चांगले चांगले लोंबे त्याला आलेले आहेत. आता आपण आपल्या माळ्यावरती जाऊया. माळ्यावरती चढण्यासाठी अशी लाकडाची तीन पायऱ्या कशा केलेल्या आहेत आणि आपण माळ्यावरती आता आलेलो आहोत. माळ्यावर आल्यानंतर ही मच्छरदाणी ठेवलेली आहे. आपण अंथरूण वगैरे घालून घेतलं आहे. आता आपण मच्छरदाणी बांधून घेऊया. रात्रीच्या वेळेस भरपूर छोटे छोटे कीटक असतात, मच्छर असते, त्याच्यामुळे मच्छरदाणी बांधणं हे तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, आपण माळ्यावरती येऊन जाळी वगैरे बांधली आणि अंथरूण वगैरे घातलं आहे. हे बघा, जाळी का बांधली तर अशा पद्धतीने छोटे छोटे जे कीटक असतात ते तुम्हाला जे दिसत असतील. हे बघा, इथे पण बसलेलं आहे. या किड्यांच्या आवाजाव्यतिरिक्त इथे तुम्हाला कोणाचाही आवाज भेटणार नाही. आणि जर बघितलं तर ही गोष्ट अनुभवायला आपल्याला गावीच यावं लागतं. स्वतःच्या माळ्यावरती आल्याशिवाय ही गोष्ट तुम्हाला अनुभवता येत नाही आणि ही गोष्ट अनुभवायलाही इथेच यावं लागणार, तरच तुम्हाला ती अनुभवायला भेटू शकते.
आणि रात्रीचं जर मित्रांनो जर माळाला यायचं झालं ना तर रात्रीचे आता आपलं भात कापणीला वगैरे आलेलं आहे, जास्त करून ह्याच्यामध्ये आपल्याला डुकरांचा भरपूर त्रास असतो. त्याच्यामुळे अंथरूण टाकलं आणि त्या अंथरुण अंथरुणामध्ये अशी उबदार जर आपल्याला गोधडी भेटली तर तिची मजा काही वेगळीच असते. माळा राखायला आल्यानंतर इथे आपल्याला झोप अशी नसते. जनावर येऊन जर खाऊन गेली तर डुकर वगैरे असं जे काही आहे ते जर खाऊन गेले तर त्याचा उपयोग काही होणार नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जागं तर राहावंच लागणार. मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहेत तीन आणि थोडा वारा वगैरे सुरू झाला आहे. दिवाळीच्या वेळी इकडे वारा असतो भरपूर, तसा वारा सुरू झाला आहे रात्रीपासनं. पावसाचं वातावरण होतं ते थोडंसं कमी आहे, पण आता वारा सुरू झालेला आहे. रात्रभर आपण माळा राखला आणि आता सकाळ झालेली आहे आणि निसर्गाचं सुंदर असं रूप आपल्या समोर आहे. मित्रांनो, माळे राखणीचा अनुभव आपल्याला कसा वाटला नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.